म्हणजे ते रिक्वेस्ट आहे, मी माजी नगरसेवक, माजी स्टँडिंग चेअरमन आहे. जे तुमचा अंदाधुंदी कारभार चालला ह्यो बंद झाला पाहिजे. आज चार पाच दिवस झाले कोल्हापूरला या वारे वसाहतीला हे पाणी पण नाही आहे. पहिली गोष्ट, कर्मचाऱ्यांना विचारलो तर टँकर नाही म्हणतात. टँकरना काय खिशातले पैसे देतात की? माझं म्हणणं आहे, महापालिकेनं जर मा- जनतेला अन्याय होत असेल तर भाड्याचे टँकर घ्यावेत आणि सगळ्या जनतेला पाणी द्यावे. जोपर्यंत तुमचं नियोजनबद्ध काम होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं नियोजन करायला पाहिजे. का फुकट घेत नाही, बिलं घेतात. आमची तुम्हाला पहिली ताकीद आहे, Vijay Salokhe-Sardar नावासकट सांगतो. सारंग माझा एक जोपर्यंत आणि ऐकताना पण हो व्हिडिओ जाऊन द्या आणि गेला पण असताना त्या- त्याला पण त्याला पण तुम्हाला जर हो थांबा, ही अब्रू काढू नका.
बिलाला कसं तटत नाही.
महापा मी पण स्टँडिंग चेअरमन होतो. एक टँकर आहे, नसते टँकर भाड्याने घ्या टँकर. का खिशातले पैसे, जनतेचा पैसा जनतेवर खर्च होतोय आणि जनतेला तेवढा कृपा करून त्रास देऊ नका. जर जनता पेटली तर ऐकणार नाही हे तुम्हाला मी सांगतो. त्यात मी पण गप बसणार नाही. माझं म्हणणं आहे, अधिकारी आमदार नेत्यांच्या घरात ते टँकर जातात आणि गरिबाच्या घरात का जात नाही? आणि जर जायला सगळे तर सगळेच बंद करा मग. आणि जोपर्यंत थेट लाईनचं कामाचं पूर्ण होत नाही, माझं स्पष्ट मत आहे, तोपर्यंत तुमचं जनतेचं नियोजन करा. हे ऐकून थेट लाईन थेट लाईन रोज एक फुट आलेला, रोज एक करायला, हे करायला. माझ्या शाहू महाराजांना धरण तुमच्यासाठी बांधलेलं नाही, जनतेसाठी बांधले. ते जर पाणी मिळत नसेल तर तुम्हाला इथं अधिकार नाही राहायचा, हे विजय साळोखे सांगतो. काय चाललंय नाटकं राहणे यांची? काय खिशातले देतो नाही पाठवा आणि तुला सांगतो.